Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. या महिन्यात चार मार्गशीर्षचे गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सत्तावीस नोव्हेंबर रोजी असेल. दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा चार डिसेंबरला, तर तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे. तसेच चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. या चार गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे करावे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मी व्रत जे आपल्या घरात भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुहासिन महिला हे व्रत करतात. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली जाते त्या घरावर तिची अखंड कृपाही होत असते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, गंगा, शिप्रा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानले गेले आहे. या महिन्यात कावळा, कुत्रा, गाय, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या संपूर्ण महिन्यामध्ये दानधर्म करणं अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिकदृष्ट्या हा महिना अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये काही उपाय आणि सेवा देखील आवर्जून केल्या जातात. आणि म्हणूनच आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत दररोज या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर त्या कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत स्पर्श करायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याला विसरू नका. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवाराला विशेष महत्त्व हे दिलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्याने तसेच माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला लक्ष्मी नारायणाची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात.
आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला धन, सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला सकाळी लवकर उठून गंगा नदीमध्ये स्नान करायचे किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्यदेवांना आवर्जून जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असं केल्यामुळे संपूर्ण दिवसभर आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता राहते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. या काळामध्ये श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. स्नान करून पितृतर्पण आणि पितृपूजन तसेच ब्राह्मणांना भोजन करावे. ज्यांना गंगा घाटावर पितृतर्पण करणे शक्य नसेल त्याने घरच्या घरी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलवून पितृतर्पण करू शकतात. यावेळेस ब्राह्मणांना दक्षिणा तसेच वस्त्र आणि अन्न दान करावे. या काळात उबदार कपडे तसेच ब्लँकेटचे दान करावे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या झाडाजवळ नियमित दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. या महिन्यात विशेषतः एकादशी आणि पौर्णिमेला गीतेचे पठण केल्याने ज्ञान आणि मोक्षाची प्राप्ती होते. मार्गशीर्ष महिन्यात गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान, कपडेदान आणि किंवा तिळदान करावे. यामुळे घरातील सर्व दुःख दूर होतात. या महिन्यात शंखाची पूजा करणे आणि शंख फुंकणे घरात शांती आणि समृद्धी आणते, कारण शंख भगवान विष्णूंना प्रिय आहे. तसेच पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचं वास्तव्य असतं, ज्यांच्या पूजनाने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं जी आहेत ती वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्या संबंधित दोष दूर करून शुभफल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडं आणि वनस्पती देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजनेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये या काही पवित्र वृक्षांची किंवा झाडांची आवर्जून आपल्याला पूजा आणि सेवाही करायची आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड म्हणजे तुळशीला. तुळशीचं झाड हे अत्यंत पूजनीय आणि पवित्र मानलं जातं. त्याशिवाय श्रीहरी विष्णूंची पूजा ही अपूर्ण मानली जाते, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असे सुद्धा म्हटले जाते.
तसेच तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट तर येत नाही. तसेच वास्तुदोषसुद्धा दूर होतो. असं म्हटलं जातं, घराबाहेर पडताना जर तुळशीचं दर्शन घेतलं तर निश्चितच आपल्याला सर्व कार्यांमध्ये सफलताही प्राप्त होत असते. म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करून झाल्यावर लगेचच तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची. तिच्यासमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. तिला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच एक तांब्याचा कळश घ्या, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरा. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो तुळशी मातेला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज आपल्याला तुळशीची पूजा आणि सेवाही करायची आहे. पुढचं झाड म्हणजे केळीचं. हिंदू धर्मात केळीचं झाड भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे म्हटले जाते. केळीची झाडाची विशेष पूजा केल्याने या दोन्हीही देवतांचा विशेष आशीर्वाद मिळतो. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे आहेत त्यांनी रोज केळीच्या झाडाची सेवा करावी. केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी निवास करते, म्हणून या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला दररोज केळीच्या झाडाची पूजाही करायची, कारण मार्गशीर्ष महिना हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. केळीच्या झाडाजवळ जाताना आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा. तसेच एक तांब्याभर पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. केळीच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर हे जे जल आपण घेऊन गेलेत ते केळीच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाभोवती अकरा प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपला उजवा हात जो आहे तो आपल्याला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. पुढचं झाड आहे पिंपळाचं.
धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाचे झाड भगवान विष्णूचे दुसरे रूप मानले जाते. या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष असे नाव मिळाले आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जी लोक पिंपळाच्या झाडाला नमन करतात आणि त्याच्या प्रदक्षिणा करतात त्यांना खूप दीर्घायुष्य मिळते. पिंपळाच्या झाडाचे वर्णन त्रिदेवांचं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान म्हणून ओळखले जाते. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशा परिस्थितीत जी लोक पिंपळाचं झाड लावतात आणि रक्षण करतात, तसेच शुद्ध मनाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याची पूजा करतात, त्या भक्तांना धन, स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतो. पिंपळ वृक्षामध्ये श्रीहरी विष्णूसोबत साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आरोग्याचं वरदान प्राप्त होतं. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांसोबत शनिदेवसुद्धा निवास करतात आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या पवित्र पिंपळ वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. तर पिंपळाच्या झाडाजवळ जाताना आवर्जून आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, चिमूटभर साखर टाकायची, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि एक चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. तर या दोन वस्तू घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. जे जल घेऊन आलेले ते एक धारेने आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला पिंपळ वृक्षाला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही व्यक्त करायची आहे. असं केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत दररोज या पवित्र वृक्षांची आपल्याला पूजा आणि सेवाही करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.